नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता पाचवी बुद्धिमत्ता या विषयातील प्रकरण नववे गटाशी जुळणारे पद हा घटक आपण अभ्यासणार आहोत. तर त्यातील पहिला नाईन पॉईंट वन शब्दसंग्रह हा घटक आपण आज अभ्यासणार आहोत. तर सर्वांनी पान नंबर दोनशे छप्पन्न ज्यांच्याकडे जुने पुस्तक असेल त्यांनी बुद्धिमत्ता या विषयातील प्रकरण नववे गटाशी जुळणारे पद हा घटक काढायचा आहे. तर पहा, गटाशी जुळणारे पद या घटकांतर्गत कशा स्वरूपाचे प्रश्न आपल्याला विचारलेले जातात. तर या उपघटकातील प्रश्नात काय असतं, काही सारखेपणा, काहीतरी साम्य असतं, काही वस्तू असतात, बाबी असतात, त्यामध्ये काय साम्य असलेला गट दिलेला असतो. मग काय असू शकतं, साम्य कशामध्ये असू शकतं? तर भाज्या असतात, फळे, फुले, व्यक्ती, रंग, वार, महिने, ऋतू, दिशा या सर्व बाबींचा या गटात समावेश केलेला असतो. आणि दिलेल्या पर्यायातील एका शब्दातून हा आपल्याला गटाशी जुळणारा जो काही शब्द आहे किंवा वस्तू आहे ती शोधून आपल्याला शोधून आपल्याला अचूक पर्याय क्रमांक निवडायचा असतो. बघा, पहिला नमुना प्रश्न आपल्याला दिलेला आहे, तर ठीक आहे, चला आता आपण डायरेक्ट स्वाध्याय सोडूया. तर पहा, सर्वांनी पटपट याची उत्तरं मी सांगण्याच्या अगोदर कमेंट बॉक्समध्ये उत्तरं लिहून पाठवायचे आहे. पहा, पुढील पुढील प्रत्येक दिलेल्या पदांच्या गटाशी जुळणारे पद पर्यायातून निवडा. तर बघा, पहिला प्रश्न आहे उकळणे, वाफवणे आणि तळणे. हे काय आहे बरं? उकळणे, वाफवणे, तळणे हे काय आहे? पदार्थ बनवण्याचे प्रकार. म्हणजे पदार्थ आपण कसे बनवतो? काही पदार्थ आपण उकळून बनवतो, वाफवून बनवतो, तळवणे. त्यातला साम्यदर्शक कोणता येणार बघा, ढवळणे, फुंकणे, घुसळणे की भाजणे. तर काय आहे पर्याय क्रमांक चार, भाजणे. मग कोणते पदार्थ आपण भाजून बनवतो? पापड भाजतो, शेंगदाणे भाजतो, ओके नाही. त्यानंतर प्रश्न दुसरा आहे शूर, धाडशी, साहसी. पर्याय दिलेले आहेत सुंदर, भित्रा, बहादूर की पुरस्कार. मग ह्या शब्दाशी साम्यवाचक आपल्याला पर्यायामध्ये कोणता येतो? शूर, धाडशी, साहसी आणि बहादूर. प्रश्न तिसरा आहे लोणी, तूप, दही. लोणी, तूप, दही, मग हे काय आहे बरं? आता आपल्याला पर्याय दिलेले आहेत आंबट, अमूल, पनीर की श्रीकृष्ण. मग आता लोणी, तूप, दही हे काय आहेत? तर दुधापासून बनवले जाणारे पदार्थ आहेत. मग पर्यायातील कोणता शब्द असा आहे की जो दुधापासून बनवला जातो? तर पनीर, पर्याय क्रमांक तीन. प्रश्न चौथा आहे बांगडी, थाळी आणि नाणे. आणि पर्याय दिलेले आहेत आपल्याला चेंडू, बशी, पुस्तक, फळा. आता बघा, ह्या शब्दावरून आपल्याला काय लक्षात येतं, काय साम्य लक्षात येतं की बांगडी, थाळी, नाणे हे वस्तू कशा आहेत? तर गोल आहे. मग ऑप्शन पैकी कोणता वस्तू गोल आहे? तर चेंडू, पर्याय क्रमांक एक. प्रश्न पाचवा आहे झरा, नाला, ओहळ आणि पर्याय दिलेले आहेत तलाव, ओढा, नळ की समुद्र. मग पाणी प्रवाह, हम्म पाण्याचा प्रवाह कुठे होतो? तर कुठे आहे? ऑप्शन नंबर टू ओढा. प्रश्न सहावा आहे संगणक, कीबोर्ड, मॉनिटर. मग पर्याय दिलेले आहेत आपल्याला लॅपटॉप, माऊस, इंटरनेट की वेबसाईट. तर काय येणार आहे? संगणक, कीबोर्ड, मॉनिटर आणि त्याचे भाग, संगणकाचे भाग आपल्याला दिलेले तर आहे पर्याय क्रमांक दोन माऊस. प्रश्न सातवा आहे दुधावरची साय, तेल आणि लोणी. मग कुठला येणार आहे पहा बरं पर्यायपैकी, तूप, डाळी, मेथीची भाजी की रवा. मग हे सगळे पदार्थ काय आहे? दुधावरची साय, तेल, लोणी हे काय आहेत? त्याच्यामध्ये पर्याय काय येणार आहे? दुधापासूनच बनवलेले असतात, तेल हे सगळे ऑइल आहे तेल. तर पर्याय क्रमांक एक तूप. गोपाळकाला, रक्षाबंधन, नागपंचमी आणि आपल्याला पर्याय दिलेले आहेत वटपौर्णिमा, जन्माष्टमी, होळी की संक्रांत. मग आता हे जे सर्व आहे गोपाळकाला, रक्षाबंधन, नागपंचमी हे काय आहे? सण आहे. ओके, पण हे खाली होळी, संक्रांत हे देखील सण आहेत, पण हे सण काय होतात? श्रावण महिन्यात येतात. मग पर्यायामधील कोणता सण आहे जो श्रावण महिन्यात येतो? तो तुम्हाला माहितीच आहे कोणता? पर्याय क्रमांक दोन जन्माष्टमी. प्रश्न नववा आहे गहू, ज्वारी, बाजरी. मग पर्याय दिलेले आहेत हरभरा, तांदूळ, मूग, मटकी. मग गहू, ज्वारी, बाजरी हे काय आहे? तृणधान्य आहे. मग पर्यायापैकी कोणतं तृणधान्य आहे पहा बरं, तर पर्याय क्रमांक दोन. बाकी हरभरा, मूग, मटकी हे काय आहेत? कडधान्य. मग प्रश्न तुम्हाला असाही येऊ शकतो, हरभरा, मूग, मटकी, मग डॅश डॅश देतील, मग पर्यायातील कोणतं कडधान्य आहे असं ओळखायला सांगते. म्हणजे आपल्याला तृणधान्य कोणते आहेत, कडधान्य कोणते आहेत, हं हे सगळं माहिती असणं गरजेचं आहे. आता प्रश्न दहावा आहे तुरट, कडू, आंबट. मग अगदी सोपं आहे, हे सर्व तुम्हाला माहिती आहे, ते चव आहेत. मग पर्याय बघा दिलेले आहेत गुळगुळीत, तिखट, गरम की गोड. मग कोणता येणार आहे? तुरट, कडू, आंबट आणि तिखट, पर्याय क्रमांक दोन. आता तुम्ही म्हणाल ह्यामध्ये गोड ही एक चव आहे, हो की नाही? तुरट, कडू, तिखट हाही पर्याय आपला येऊ शकतो. प्रश्न अकरावा आहे आवळा, आंबा, जांभूळ. पर्याय दिलेले आहेत करवंद, पपई, बोर आणि सीताफळ. बघा हे थोडेसे आंबट पदार्थ आहेत, करवंद, पपई, सीताफळ. तर काय येणार आहे? बोर. हे काय होतात माहिती का? डोंगरात सुद्धा येतात म्हणून बोर. प्रश्न बारावा आहे विटा, सिमेंट, लोखंड. मग विटा, सिमेंट आणि लोखंडापासून कपडे, बूट, घर की वाळू यांच्यापासून घर बनवतो आपण. ते बनवण्यासाठी काय काय पदार्थ लागतात, कोणकोणत्या वस्तू लागतात? तर पर्याय क्रमांक चार. मीठ, भाकर, जमीन, चुमला, कपडा लत्ता. अगदी सोपं, तुम्हाला मराठी विषयात तुम्ही शिकलेलेच आहात. तर हे काय आहे? जोड शब्द आहे. मग पर्यायातील कोणता जोड शब्द येईल? सहवास, केर कचरा, साहजिक की प्रामाणिकपणा? तर कोणता येणार आहे? पर्याय क्रमांक दोन, केर कचरा. प्रश्न चौदावा आहे डोंगर, नदी, पर्वत. मग आता डोंगर, नदी, पर्वत, मग पर्याय एकदा पहा. माशी, डास, मुंगी आणि खाडी. मग कोणता येणार आहे? बघा हे माशी, डास, मुंगी हे सगळे कीटकांनाशक कीटक आहेत की नाही, कीटकांचे प्रकार. आता वेगळा कोणा कोणता येणार आहे? त्या पर्याय क्रमांक चार, खाडी. त्वचा त्याच्याशी रिलेटेड, त्वचा, कान, नाक. अगदी तुम्हाला लगेच कळून जाते हे काय आहेत, ज्ञानेंद्रिय आहेत. मग पर्यायातलं कोणतं ज्ञानेंद्रिय? डोळे, मेंदू, दात की घसा? तर काय येणार आहे? ज्ञानेंद्रिय असणारा घटक आहे डोळे, पर्याय क्रमांक एक. पुढे पहा नाईन पॉईंट टू आहे आकृती, म्हणजे ह्याच्याशी गटाशी जोडणारे पद. आता आपल्याला काय दिलेलं असते इथे उपघटकामध्ये आकृत्यांचा गट दिलेला असतो आणि मग ह्या तीन आकृत्या असतात. तीन आकृत्यामध्ये काय असतं? एकमेकांशी काहीतरी साम्य असतं आणि त्याच्याच नुसार आपल्याला मग पर्यायातून त्याच्याशी साम्य असणारी आकृती शोधून काढायची असते. मग आता बघा काय काय बदल होऊ शकतो. मग आकृत्यांचे आकार पहा, रेषा, त्यांच्या दिशा, आकृत्यात काही चिन्ह दिलेले असते, काही संख्या दिलेल्या असतात, आकृत्यांचे काही भाग पाडलेले असतात, त्याच्याशी सारखेपणा शोधून निरीक्षण करून आपल्याला त्यातली साम्यदर्शक आकृती आपल्याला शोधायची असते. तर पाहूया आपला प्रश्न, सराव प्रश्न. पान नंबर सर्वांनी माझ्या अगोदर उत्तर शोधा, कमेंट बॉक्समध्ये उत्तर पाठवा. बघा पान नंबर सर्वांनी पाडायचा आहे टू फिफ्टी एट, दोनशे अठ्ठावन्न. पहिली आकृती आहे बघा. या आकृत्यात प्रश्न आकृत्याचा गट दिलेला आहे, त्या गटांशी जुळणारी आकृती पर्यायातून शोधा. मग काय आकृती येते बघा, इथे त्रिकोण दिलाय, त्रिकोणात गोल दिलाय, इथे चौकोन दिलाय, चौकोनात त्रिकोण दिलाय, इथे काय दिलाय षटकोन, षटकोनात काय दिलेला आहे पंचकोन दिलेला आहे. मग आता कोणती आकृती येणार आहे बघा, इथे पंच पहिली बघा पंचकोनात पंचकोन, हम्म चौकोनात आयत, गोलात गोल, मग त्रिकोणात चौकोन. मग कोणती आकृती येणार आहे पहा, तर त्रिकोणात चौकोन, पर्याय क्रमांक चार. नंतर प्रश्न दुसरा आहे बघा, त्रिकोणात दोन रेषा दिलेल्या आहेत, नंतर चौकोनात त्रिकोण दिलेला आहे, नंतर बघा एक ही आकृती दिली, यानुसार आपल्याला आकृती शोधून काढायची आहे. मग कोणती येणार आहे साम्यदर्शक आकृती? हम्म दोन तीन रेषा ह्या पद्धतीने, ह्या दोन पासून चौकोन तयार केला, त्रिकोणात घेतलाय, ह्या तीन पासून पंचकोन. मग ह्याची साम्यदर्शक आकृती कोणती येणार आहे? तर इथे त्रिकोण दिलाय, मग इथे चौकोन एक बाजू वाढवली, मग इथे कोणता कोन दिलाय? दोन चार पाच सहा, पंचकोन दिलेला आहे, पंचकोनाशी जास्त वाढणार आहे षटकोन. पर्याय क्रमांक तीन. प्रश्न तिसरा पहा, आकृती त्रिकोण गोल उलटा त्रिकोण चौकोन. मग पुन्हा काय साम्य दिलेले बघा, दोन तीन, मग परत शेवटी चार, परत इथे काय झालेलं आहे लक्षात आलंय दोन नंबरला. मग तिसऱ्या आकृतीमध्ये परत इथपासून त्रिकोणापासून सुरुवात आणि मग शेवटी गोल. मग त्याच पद्धतीने नंतरच्या आकृतीत काय येणार आहे? सुरुवातीला उलटा त्रिकोण, मग सरळ त्रिकोण, मग गोल आणि मग चौरस. मग कुठे आहे बरं पर्याय क्रमांकामध्ये? उलटा त्रिकोण सुरुवातीला पाहिजे, मग सरळ त्रिकोण. आकृतीमध्ये थोडंसं कन्फ्युजन आहे बघा, आपल्याला सुरुवातीला पाहिजे होता. इथे कसं झालंय बघा, आपण आकृतीला इथे नंबरिंग देऊ, एक दोन तीन, दुसऱ्या वेळेस असं जाताना बघा पुन्हा काय झालेलं आहे इथे, दोन तीन चार एक. कशा पद्धतीने आले पाहिला तुम्ही, एक दोन तीन चार, नंतर दोन तीन चार एक. मग पुन्हा कसं झालेलं आहे पहा इथे सुरुवातीला. आता ही आकृती कोणती आहे? चार, हम्म नंतर उलटा त्रिकोण किती आहे? तीन, सरळ त्रिकोण आहे एक आणि गोल आहे दोन, चार तीन दोन एक. आणि इथे काय झालेलं आहे तर मग इथे येणार आहे पर्याय क्रमांक तीन. ओके, म्हणजे बघा तुम्ही इथे कोणता येणार आहे, चौकोन किती नंबरला आहे आपला? चार, तीन, एक आणि दोन, सेम सेम दोन तीन एक चार. प्रश्न चौथा आहे बघा, सरळ त्रिकोण गोल ह्या पद्धतीने, मग हा त्रिकोण खाली आलेला आहे, त्याचा गोल इथे गेलेला आहे. मग ह्याच पद्धतीने आकृतीमध्ये काय येणार आहे, गोल आपला खाली येणार आहे, हम्म पण तो पोकळ असणार आहे, भरीव नसणार आहे आणि त्रिकोण वर जाणार आहे, तर तो कसा येणार आहे ह्या पद्धतीने. आता इथे काय झालेलं आहे, हा त्रिकोण वर आहे तो खाली येणार, तो पोकळ असणार आहे भरीव, मग कोणता पर्याय क्रमांक तीन, वर खाली आकृत्यामध्ये बदल झालेला आहे. प्रश्न पाचवा, आकृत्यामध्ये तुम्हाला काय वाटतं, कोणती आकृती योग्य आहे? बघा, हिलाही चार बाजू आहेत, हिलाही चार बाजू आहेत, त्या आकृतीला देखील चार बाजू आहेत. मग पर्यायामध्ये चार बाजू असणारी आकृती फक्त ही आहे. बघा पर्याय क्रमांक दोन, हिला पाच बाजू आहेत, हिला तीन बाजू आहेत आणि एक दोन तीन चार पाच, त्याच्यामुळे पर्याय क्रमांक दोन ही आकृती बरोबर आहे. प्रश्न सहावा आहे, चौरस आयत चौरस, मग काय येणार आहे? सर्व काय आहेत आपल्या चार बाजूच्या आहेत. तर आकृती येणार आहे पर्याय क्रमांक एक. साम्यदर्शक आकृत्या कोणत्या आहेत पहा, इथे लाइनिंग पहा, एक दोन तीन चार, एक दोन तीन चार, एक दोन तीन चार. त्याच पद्धतीने मग चार असणारी कुठली आकृती आहे? हम्म तर बघा एक दोन तीन चार ही आकृती आहे. हे मधल्या यांचा व्ही झालेला आहे, मग यांचा काय झालेला आहे, क्रॉस झालेला आहे. ह्या पद्धतीने पर्याय क्रमांक एक. पुन्हा रिपिटेशन पहा इथे झालेला आहे. मग कोणती आकृती येणार आहे? ही आकृती झाल्यानंतर चौकोनात गोल आलेला आहे, सेम आकृतीचा पॅटर्न रिपीट झालेला आहे, म्हणून येणार आहे option number two is correct answer. आता आपल्याला घड्याळाचा काटा दिलेला आहे, सगळ्यामध्ये काय तयार झालेले आहेत, लघुकोन तयार झालेले. सर्व आकृत्या पहा, सर्व आकृत्यामध्ये लघुकोन झालेले. मग पर्यायातील कोणती आकृती आहे की ज्यामध्ये लघुकोन तयार झालेला आहे? इथे काटकोन झालेला आहे, इथे सरळ कोन झालेला आहे, इथे तर पर्याय क्रमांक चार. प्रश्न दहावा पहा, साम्यदर्शक आकृती कोणती आहे? घड्याळाच्या काय झालेलं आहे, दिशेनं, घड्याळाच्या दिशेने आकृत्या फिरलेल्या आहेत. बघा स्टार इथे आलेला आहे, त्यानंतर इथे आलाय स्टार, हं बघा इथे स्टार आलाय, त्यानंतर स्टार कुठे येणार? इथे येणार. ही आकृती कुठे जाणार? पुढे जाणार. मग स्टार इथे असणारी आकृती कोणती आहे बघा, इथे एक आहे आणि इथे एक आहे. मग पुन्हा काय आहे? स्टारच्या पुढे ही आकृती असणार. मग कुठे आहे? इथेच आहे स्टारच्या पुढे. बघा प्रत्येक घड्याळाच्या दिशेने त्यांचे आकृत्या फिरलेल्या आहेत. So the option one is correct answer. त्यातीलच घटक पाहणार आहोत आपण नाईन पॉईंट थ्री. आता मग ह्यामध्ये काय आहे पहा, या घटकातील प्रश्न काही सारखेपणा असणाऱ्या संख्यांचा गट दिलेला असतो. आता त्या संख्या आपल्याला काय करतात, त्यांच्यामध्ये काय साम्य आहे हे शोधून काढायचं. मग साम्य कसे असू शकतो? एक तर त्या समसंख्या असू शकतात, विषम संख्या असू शकतात, मूळ संख्या असू शकतात, संयुक्त संख्या असू शकतात. हम्म तर त्यांची बेरीज, वजाबाकी, गुणाकार, वर्गसंख्या असतात, घनसंख्या असतात. हं हे सर्व आपल्याला त्यामधलं साम्य शोधायचं आहे आणि मग त्याप्रमाणे आपल्याला पर्यायातील संख्या शोधायची आहे. तर पाहूया आपण पहिला प्रश्न, पान नंबर सर्वांनी दोनशे साठ काढा. बघा पहिला प्रश्न आहे दोन अकरा एकोणीस तेवीस. मग संख्या पाहता क्षणी आपल्या लक्षात आलं पाहिजे काय आहेत बाबा, ह्या सम आहे, विषम आहे, काय आहेत. तर आपल्याला पाहता क्षणी इथे लक्षात येते ह्या संख्यांचा गट काय आहे, मूळ संख्यांचा गट आहे. ओके, मग कोणती पर्यायातली मूळ संख्या दिसून येते बरं आपल्याला, कोणती दिसून येते? बघा ह्या सगळ्या संयुक्त आहे, तर पर्याय क्रमांक तीन ही आपली मूळ संख्या म्हणजे साम्यदर्शक संख्या कोणती आहे तर तीन. प्रश्न दुसरा आहे पहा एक सत्तावीस आठ एकशे पंचवीस. बघता क्षणी पटपट लगेच लक्षात आलं पाहिजे ह्या संख्या काय आहेत, घन संख्या आहे. एकाचा घन एक, तीनाचा घन सत्तावीस, दोनचा घन आठ, पाचचा घन एकशे पंचवीस. मग पर्यायामधली घन संख्या कोणती आहे तर कोणती आहे चौसष्ट. कशाचा घन आहे? चाराचा घन चौसष्ट, म्हणून पर्याय क्रमांक चार. प्रश्न तिसरा आहे एकोणीस एकोणऐंशी एकोणतीस. मग या सगळ्या काय आहेत? मूळ आहेत, हे तर बरोबर आहे, पण सर्वांच्या एकक स्थानी किती संख्या आहे? नऊ आहे. मग आपल्याला पर्यायामध्ये अशी शोधायची आहे की जी मूळ आणि एकक स्थानी, बघा ही कशी आहे एकोणपन्नास, ही संयुक्त संख्या आहे. एकोणचाळीस पहा ही काय आहे मूळ संख्या आहे. हम्म आणि तिच्या एकक स्थानी देखील काय आहे पण ही मूळ संख्या नाहीये, सॉरी, ही काय आहे? संयुक्त संख्या आहे आणि एकक स्थानी जरी नऊ असल्या पण ती संयुक्त संख्या आहे. ही सुद्धा संयुक्त संख्या आहे. एकोणनव्वद ही मूळ संख्या आहे आणि एकक स्थानी नऊ आहे. प्रश्न चौथा आहे पासष्ट चाळीस पंच्याण्णव. मग अगदी बेरीज करून पहा, गुणाकार करून पहा, वर्गसंख्या गुणसंख्या काही जरी नाही लक्षात आलं तर मग नंतर बघायचं काय आहे. ही पाचच्या पाढ्यातली म्हणजे पाचने भाग जाणाऱ्या सगळ्या संख्या आहे. पाचने ह्या सर्व संख्यांना पाचने भाग जातो. मग पर्यायापैकी आहे का अशी कोणती संख्या का जिला फक्त एकाच संख्येला पाचने भाग जातो? तर अगदी बरोबर कोणती आहे? पर्याय क्रमांक एक तीस ही पाचने भाग जाणारी एकमेव संख्या आहे पर्यायापैकी. पुढे आहे सतरा सदोतीस सदुसष्ट. ह्या सुद्धा काय आहेत? मूळ संख्या आहेत, पण एकक स्थानी किती आहेत? सात. मग पर्यायामधले शोधा आपल्याला, ही संयुक्त आहे, ही संयुक्त आहे आणि सत्याहत्तर ही देखील संयुक्त आहे. सत्तेचाळीस ही अशी संख्या आहे, मूळ आहे आणि एकक स्थानी सात आहे. प्रश्न सहावा पहा, चौतीस अडुसष्ट एकावन्न एकशे दोन. मग आता शोधताना सर्व पर्याय लावून पाहिजे, सम विषम गुणाकार भागाकार बेरीज वजाबाकी घनसंख्या हे सर्व पाहिजे. मग पाढ्यातल्या संख्या सुद्धा शोधायच्या. मग आता चौतीस अडुसष्ट एकावन्न एकशे दोन हे कोणत्या पाढ्यात आहेत बरोबर? अगदी बरोबर, सतराच्या पाढ्यातली संख्या आहे. मग पर्याय कोणती आहे? सतराच्या पाढ्यामधील संख्या कोणती आहे? तर पर्याय क्रमांक तीन सतरा पाचशे पंच्याऐंशी. So the option three is correct answer. प्रश्न सातवा आहे तीन हजार एकशे एकोणतीस चार हजार एकशे सतरा तीन हजार एकशे सात. मग पाहताना आपला सुद्धा फरक आला लक्षात आला पाहिजे. हं बारा अकरा दहा, मग मध्यभागी नऊ, किंवा आपण मग काय पाहायचं, हं बेरीज करून पाहिजे. तीन चार नऊ सहा, नऊ सहा पंधरा, चार आणि एक पाच सहा, सहा सात तेरा, तीन आणि एक चार, चार आणि सात अकरा. मग कोणती येईल बरं? पण दोन दोनचा फरक आहे, मग दोनचा फरक असणारी संख्या कोणती येईल? नऊ. बेरीज आपली आली पाहिजेत नऊ. पण पहा पर्यायामध्ये एकही संख्या अशी येत नाही की ज्यांचा काय आहे बेरीज नऊ येते. म्हणजे थोडस इथे पाच आणि तीन आठ आणि एक नऊ असा पाहिजे होता, त्यांच्याकडनं दहा झालेले आहे. तर so the option three is correct answer. प्रश्न आठवा आहे अठ्ठावीस सदोतीस पंचावन्न ब्याऐंशी. अगदी सोपा आहे, शोधा बरं काय आहे यामध्ये. अंकांची बेरीज केल्यावर प्रत्येक ठिकाणी दहा दहा उत्तर येतं. मग पर्यायामध्ये दहा उत्तर असणाऱ्या संख्या आहे का बघा. दोन्ही संख्यांची बेरीज केली असता दहा, अगदी बरोबर कोणती आहे? पर्याय क्रमांक दोन चौसष्ट. पुढे आहे तीनशे बहात्तर पाचशे पंचावन्न आठशे चौऱ्याण्णव. ह्या संख्यांना काय होतं माहितीये का? सगळ्या संख्यांना तीनने भाग जातो.
आता मग पर्यायामधले तीनने भाग जाणारी संख्या, मग तीनची काय करायची? कसोटी वापरायची. तीन आणि तीन सहा आणि दोन आठ, हिला जात नाही भाग. सहा आणि पाच अकरा आणि चार पंधरा, हिला भाग जातो. आठ आणि दोन दहा आणि एक अकरा, भाग जात नाही. सात आणि सात चौदा आणि पाच एकोणीस, भाग जात नाही. म्हणून पर्याय क्रमांक दोन हे करेक्ट आन्सर आहे. प्रश्न दहावा पहा, चार बारा म्हणजे चार त्रिक बारा, मग सात सकून बेचाळीस, हम्म सहा पंचेतीस, मग ह्यांची जोडी लावायची. बघा तीन आणि दोन पाच, हा म्हणजे चार त्रिक बारा म्हटल्यानंतर दोन वाढत गेलाय म्हणजे किती? सहा पंचेतीस. मग इथे प्रत्येकाला दोन दोन वाढायचे, सातामध्ये दोन मिळवा किती येणार? नऊ. हं सात सकून बेचाळीस, हं सहा मध्ये सात सकून सहा मध्ये दोन मिळवा म्हणजे किती झाले? आठ. नऊ आठ हे बहात्तर, म्हणजे उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक तीन. कसं शोधलंय लक्षात आलंय का तुमच्या? ह्याच्यामध्ये दोन गुणिले पाच म्हणजे दोनाचे वाढत गेले की नाही, चार त्रिक बारा, त्या पद्धतीने. ओके, समजले सर्वांना? तर राहिलेले जे पाच क्वेश्चन्स आहेत ते तुम्ही स्वतः सोडवा. हम्म जास्तीत जास्त प्रॅक्टिस केल्यानंतर संख्या सुद्धा एकदम आपल्या परफेक्ट होऊन जातील. आणि संख्या हा प्रकार आपल्याला बुद्धिमत्तेत आणि गणितामध्ये दोन्ही ठिकाणी अतिशय उपयोगी पडतो. जास्तीत जास्त संख्या, वर्गसंख्या पाठ करून ठेवा, घनसंख्या पाठ करून ठेवा, मूळ संख्या लक्षात ठेवा, म्हणजे हा प्रश्न प्रकार अगदी इझीरित्या आपल्याला सोडवता येईल. ओके, तर भेटूया आपण नेक्स्ट क्लासला.